पोरो, प्रथमतः धन्यवाद. पहा, लक्षात घ्या, माझं एक वाक्य असतं नेहमी बोललेलं की मेहनत कोणाची वाया जात नाही. एक मी नेहमी वाक्य बोलत असतो. आणि लक्षात घ्या, 1 जुलै 2015ला मी फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून परभणीत आलो. मी फॉरेस्टमध्ये असताना देखील काही दिवस पहा, त्या ठिकाणी गोकुंदा आहे किनवटमध्ये, तिथल्या मुलांना लक्ष करिअर अकॅडमी आहे, तिथं लेकरांना मी शिकवायचो. तिथं काय आपण रुपया घेतला नाही, पण मला शिकवण्याची आवड होती. D.Ed झालं होतं, D.Ed CETला आपण 6 मार्कांना पास होतो आणि मग इच्छा होती. तर आपल्याला तिथं बढियापैकी 50,000 म्हणजे 46,380 मला शेवटचा पगार आठवतो. तो पगार सोडून मी परभणीत आलो आणि परभणीत आल्यावर माझ्याच मित्राच्या क्लासवर मी 3,000 रुपये महिन्यानं क्लास घ्यायचो. पहा, लक्षात घ्या, याच्या अगोदर आपला जो स्वतःचा सध्या क्लास आहे त्या क्लासचं नाव जे स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी आहे, हिचे संस्थापक आणि संचालक संजय घुगे सर आहेत. तर मुळात या क्लासचा मी विद्यार्थी, तसंच या क्लासचं साफसफाई काम माझ्याकडे होतं, फीस मागण्याचं काम माझ्याकडे होतं. त्याच्यातून मी एक वेगळ्या इगोनं नेहमी बोलायचो की बाबा मी शिकवल, मी बी एखाद्या 50 एक लाखाच्या गाडीत येईल, या रोडनं मग ऑफिस असेल असं मी म्हणायचो. पण असं बोलता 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 मी 3 वर्षे गेले आणि 2018च्या एंडिंगला डिसेंबर महिन्यामध्ये मी 6 पोरावर स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी इनायतनगरला सुरू केली. इनायतनगरला सुरू केल्यावर लक्षात घ्या, वर्ष 2019 आलं आणि 19 वर्ष आल्यावर माझ्याकडे 101 पोरं झाले. ह्या 100 पोरांची बॅच आणि संध्याकाळी समजा 30 एक पोरं, सकाळची बॅच संध्याकाळची बॅच, आणि असं करता करता 2020चं जानेवारी महिना ओलांडला. पहा, लक्षात घ्या. पण एवढं करत असताना म्हणजे मी 15पासून क्लास घ्यायलो आहे. त्याच्या अगोदर मी फॉरेस्टमध्ये लागण्याच्या अगोदर 4-5 महिने पोलीस भरतीची बॅच घेतली होती. आणि एवढं करत असताना मी जर ऑफलाईन क्लास क्षेत्रातून काय कमवलं तर मी एक बुलेट घेतली होती. पहा, मी फॉरेस्टमधल्या पैशावर एक बुलेट घेतली आणि क्लासमधल्या पैशावर एक बुलेट घेतली होती, जी माझ्याकडे सध्या आहे. मेन गोष्ट लक्षात घ्या. आणि मग काय करावं तर मग कोरोना कालखंडाला आपल्या अकाउंटला 2-3 हजार रुपये आहेत, गुगल मीटवर क्लास चालू केला आहे. त्याच्यातून 3,000 रुपये आल्यावर मी फॉर्ममध्ये रेड चिपची चप्पल घेतली 2200 रुपयाला. एवढा आपला कार्यक्रम डिलीट. आणि एवढं होत असताना मग 2 लेकरं मला आवर्जून आठवतात की ज्यांनी सांगितलं की सर, ह्या गुगल मीटवर शिकवण्यापेक्षा तुम्ही काय करा, यूट्यूबला शिकवा. आणि मग तेव्हा यूट्यूबला व्हायरल होते नितेश कराळे सर. आम्ही 2 ऑक्टोबरला क्लास चालू व्हावे म्हणून मोर्चा काढला होता. तिथं मी सांगितलं होतं क्लास चालू होण्यापेक्षा विद्यार्थ्यांची काळजी कशी घेता येईल या संदर्भात आपण मोर्चा काढला तर लेकरं आपल्याला मानतील, नाही तर लोक म्हणतील तुमच्या धंद्याबद्दल तुम्ही काय करायले, जागरूक व्हायले. तिथं मी बोललो होतो आणि तेव्हा मी कराळे सरकडे पाहिलं की बाबा हा माणूस जर भाषेमुळं, हा माणूस त्याच्या गुणवत्तेमुळे व्हायरल झाला असेल तर आपल्याकडे बी कला आहे, वर्गात बोललेलं फक्त आपल्याला बाहेर आणावं लागेल. आणि म्हणून मी परभणीत आलो. वर्ष 2020ची तारीख गेली, वर्ष 21 उजाडलं. त्याच्यानंतर 14 जुलै 2021ला वडिलाचं देखील कोरोना निधन झालं, ज्या वडिलासोबत कधी बोलण्याचा योग आला नाही. आणि मग असं करता करता मला दोन लेकरं भेटले, त्याच्यापैकी एकाचं नाव होतं पंकज पाटील आणि एकाचं नाव होतं आमीन. मग हे दोन्ही माझे विद्यार्थी यांचं म्हणणं आलं की सर तुम्ही यूट्यूब चालू करा, आणि याने यूट्यूब चालू केलं. त्या यूट्यूबला 2015मध्ये माझा असा काढलेला एक फोटो आहे. तो फोटो कुठाला जर विचारलं तर सेलू तालुक्यामध्ये आमच्या भगिनी, सध्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री, जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर, काहीच काम नव्हतं त्या काळी, एखाद्या स्टेजवर जाणं म्हणजे लय भारी वाटायचं. आणि सेलूमध्ये आले होते योगी आदित्यनाथ, त्यांची प्रचार सभा होती. 2019ची गोष्ट आहे, पहा लक्षात घ्या. आणि त्या 19च्या प्रचार सभेमध्ये योगी आदित्यनाथच्या सूत्रसंचालन करायला मी तिथं होतो. त्याच्यातला तो फोटो माझ्या यूट्यूबला 19ला काढलेला, आमीननं ॲड केला, पंकजनं चॅनलला नाव म्हणले सर तुमचंच नाव द्या, आणि मग चॅनल चालू झालं 21मध्ये. 21मध्ये चॅनल चालू झाल्यावर बाळांनो मी पहिल्यांदा एक व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ म्हणजे IPLचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलत असताना माझा हा व्हिडिओ व्हायरल झाला. तत्पूर्वी मी 10 व्हिडिओ लग्नात आपल्याला जे कोट घालतात ना, अंगापेक्षा भोंग्या भारी, ते कोट घालून मी 10 व्हिडिओ घेतले. मी अरे बापरे एवढी प्रामाणिक भाषा पुण्याकडली बोलू लागलो. मी लोकांचा मोबाईल घ्यायचो, सबस्क्राईब करायचो, लोकांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहायचो, कारण त्यावेळेस यूट्यूबची जी सिस्टीम होती त्या सिस्टीममध्ये असं होतं की 4000 घंटे व्हिडिओ पाहण्यात यावा, 1000 सबस्क्रायबर व्हावे तरच तुम्हाला लाईव्ह येता येईल. ते करण्यासाठी बोलता बोलता म्हणजे 19चं चॅनल लक्षात घ्या, चॅनल 19ला काढलं, 19ला काय केलं काय नाही, उगे 10 व्हिडिओ लग्नातल्या कोटवर घेऊन मस्त महाराष्ट्राच्या पूर्वेकडे काय नाही असे 10 व्हिडिओ घेतले. नंतर काय आलं, <clears throat> कुठं या झंझटमध्ये पडा. पण आता कोरोना आफ्टर काहीच काम नाही, मग काहीतरी करावं म्हणून आम्ही डबल कामाला लागलो. लोकांचे मोबाईल घे, सबस्क्राईब कर, हे कर, आमकं कर, ढमकं कर, है ना. आणि मग 1000 सबस्क्रायबर. पण जेव्हा IPLचा व्हिडिओ आपला व्हायरल झाला, म्हणजे <clears throat> बाबासाहेबाच्या कृपेनं, लक्षात घ्या, मी आवर्जून काय सांगितलं, माझ्या गाडीमध्ये बी आज 5 स्टॅच्यू आहे असा हातवरती करून, स्वाभिमान.
पहा, लक्षात घ्या, त्यामध्ये काय झालं की हा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की जवळपास एका महिन्यामध्ये 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. आज आपण 13 लाखाचा टप्पा पूर्ण केला आहे, 13 लाखाच्या टप्प्यापर्यंत आलो. हे महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या आशीर्वादामुळं आणि पालकाने दिलेल्या साथीमुळं. हे चॅनल कोणतरी डमी चॅनल काढले, सारखा लोगो वापरल्या, सारखे हॅशटॅग वापरले आणि चॅनल क्रॅक केलं होतं. आमचे पोरं 15 दिवसापासून बेजार होते. मी मनातल्या मनात नाराज होतो की यार आपल्या चॅनलला मूळ आपलं बाबा जो संघर्ष आहे, आपण जी मेहनत घेतली है ना, ज्या चॅनलवर आपल्या व्हिडिओला 50-50 लाखापर्यंत व्ह्यू आहेत, महत्त्वाच्या सामाजिक विषयावर आपण बोललेलो आहेत, काही लसावी मसावीचे व्हिडिओ 9 लाखावर गेलेले आहेत, पोलीस पाटलाचा व्हिडिओ 12 लाखावर गेलेला आहे, काही शिकवण्याच्या भागाला देखील महाराष्ट्रातल्या लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे. आणि एवढा चांगला कंटेंट आज आपला डिलीट होणार आहे. नव्यानं पुन्हा आपल्याला सुरुवात करायची काय हरकत नाही की आपण राजा महाराजाच्या अवलादी नाहीत है ना, आपला बाप आमदार खासदार नाही, जरी झिरो झालो तर पुन्हा सुरुवात करूया, विषय तो नाही आहे. पण आपण जी मेहनत घेतली ती सहज वाया जाणार किंवा कोणीतरी गलती करून वाया घालणार याचं दुःख होतं. पण आमच्या शिवम असेल, सचिन असेल, राजू असेल, ह्या लेकरांनी घेतलेली मेहनत है ना, मोहित असेल, यांनी वारंवार मेल करणं, त्या मेलचं प्रत्युत्तर देणं आणि एवढं करून आज ते चॅनल पुन्हा आपल्या PCवर, डेस्कटॉपवर जशाला तसं दिसलं. मनाला खूप आनंद वाटला आणि एक गोष्ट मनात वाटली की आपला संघर्ष पाचवीला जरी पुंजलेला असेल तर साला आपली मेहनत मात्र वाया जात नाही, आपली मेहनत कोणी वाया जाऊ देणार नाही. त्याचं कारण त्या मेहनतीमध्ये लक्षात घ्या भावना दडलेल्या आहेत, त्या मेहनतीमध्ये संघर्ष दडलेला आहे, त्या मेहनतीमध्ये अनेक दिवसापासून जे आपल्याला भेटलं नाही ते दुःख दडलेलं आहे. आणि म्हणून कोणालाही वाटलं असेल की बाबा यानं एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेलं आहे आणि याला एकदम कसं मागं घ्यावं, तर मी तुम्हाला सांगितलं 10 एक वर्ष आपण कुठल्या या क्षेत्रातून मागं जात नाही, कुठल्या पक्षाच्या सतरंजा उचलणार नाही, कुठल्या नेत्याचा रुमाल गळ्यात घालणार नाही. आणि म्हणून आपला एकच पक्ष, विद्यार्थ्यावर लक्ष. कळलं का? आपलं आयुष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य आणि तुमचं काम आहे आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष, या तत्वावर आपण काम करूया. चॅनल आल्याबद्दल जेवढे सबस्क्रायबर आहेत, जेवढे विद्यार्थी आहेत, ज्यांनी हृदयामध्ये मला स्थान दिले, आज आपले लहान लेकरं आहेत, जवळपास 4-1 लाख लेकरं त्या स्कॉलरशिप नवोदयच्या बॅचमध्ये आहेत, त्या सर्व लहान लेकरांनी देखील हृदयामध्ये स्थान दिले, ते लेकरं देखील कॉल करतात, कॉल करून अतिशय छान पद्धतीनं बोलतात. हे सर्व प्रेम म्हणजे आईवडील नाहीत याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या लोकांनी एक स्वतःचा लेक समजले, महाराष्ट्रातल्या लेकरांनी एक विद्यार्थ्यांनी एक मोठा भाऊ समजले आणि आपण कोणाला लुबाडून कोणाचे 10-5 खाल्ले नाही याचा एक सार्थ अभिमान आहे. तो अभिमान सदैव तसाच ते ठेवेल. पण आतापर्यंत तुम्ही साथ दिली, आतापर्यंत तुम्ही प्रेम दिलं, ते प्रेम असंच देसाल अशीच एक अपेक्षा ठेवतो. तुमचाच लाडका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.